नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्याचा धम्म. आज आपण पुस्तक वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर सगळ्यांचं मंगल हो हेच बुद्ध चरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करा. आणि आज आपण बघूया दुसऱ्या भागामधला तिसरा भाग काय लिहिलेला आहे. चला आपण स्टार्ट करूया वाचायला. आणि हा व्हिडिओ जरा आपला मोठा होणार आहे, तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा आणि मला सपोर्ट करा. तिसरा भाग, गौतमाचे बिंबसाराच्या उत्तर. याप्रमाणे मगध राजाने गौतमाला इंद्राप्रमाणे योग्य आणि खंबीर शब्दांनी उपदेश केला, परंतु तो ऐकल्यावर राजपुत्र टळमळला नाही. तो पर्वताप्रमाणे अचल राहिला. मगध राजाने याप्रमाणे उपदेश केल्यावर गौतमाने आपला शांत आणि स्नेहपूर्ण चेहऱ्यात बदल न करता खंबीर शब्दांनी व खणखणीत वाणीने पुढीलप्रमाणे उत्तर दिले. आपण जे सांगितले त्यात आपल्या दृष्टीने चमत्कारिक असे काही नाही महाराज. सिंह हे ज्याचे राजचिन्ह आहे, अशा थोर कुळात ज्या अर्थी आपण जन्माला आहात आणि ज्या अर्थी आपण आपल्या मित्राबरोबर प्रेम करणारे आहात, त्या अर्थी आपल्या एक मित्राच्या बाबतीत आपण या मार्गाचा अवलंब करावा हे अगदी स्वाभाविक आहे. दुष्ट मनाच्या माणसाच्या बाबतीत त्याच्या कुळाला योग्य असा स्नेहभाव खंडित होतो आणि विलयास जातो. फक्त चांगली माणसेच स्नेहशील कृत्याची नवीन परंपरा निर्माण करून पूर्वजांपासून चालत आलेल्या मैत्रीची वाढ करतात. आपल्या मित्रांनी देव फिरले तरी त्याच्याशी वागताना जे आपल्या वर्तनात बदल करीत नाहीत, त्यांनाच मी माझ्या अंतःकरणात खरे मित्र म्हणून स्थान देतो. भाग्यशाली पुरुषांना वैभव काळ प्राप्त झाला असता त्याच्याशी कोण मैत्री करीत नाही. या जगात संपत्ती मिळवल्यानंतर आपले मित्र आणि धर्म ह्याच्यासाठी तिचा उपयोग जे करतात त्यांच्या संपत्तीलाच खरे श्रेय प्राप्त होते आणि शेवटी जेव्हा ते नष्ट होते तेव्हा ते दुःख निर्माण करीत नाही. महाराज, माझ्याविषयीच्या आपल्या सूचनेला शुद्ध औदार्य आणि मित्रत्व ह्यांचीच प्रेरणा आहे. मी आपल्याला नम्रतेने आणि शत्रुमित्रभावाने भेटेन. मी माझ्या उत्तरात दुसऱ्या कशाचाही उच्चार करणार नाही. मला या ऐहिक वस्तूंची जितकी भीती वाटते तितकी सर्पराज आकाशातून होणाऱ्या वज्राघाताने किंवा वायूने भडकणाऱ्या ज्वालांचीही वाटत नाही. आपल्या आनंदाची आणि आपल्या संपत्तीची लूटमार करणारी ही क्षणभंगुर सुखे जगभर भ्रामक कल्पनांप्रमाणे निरर्थक तरंगत असतात. त्यांची नुसती आशा केली तरीही माणसाची मने ते मोहून टाकतात आणि त्यांच्या अंतःकरणात त्यांनी जर घर केले तर ते त्यांना अधिकच मोहून टाकतात. सुखाला बळी पडलेल्या देवांच्या स्वर्गात देखील आनंद मिळत नाही आणि मानवाच्या जगात तर आनंद मुळीच मिळत नाही. वायूचा मित्र असलेला अग्नी ज्याप्रमाणे कितीही इंधन मिळाले तरी संतुष्ट होत नाही, त्याचप्रमाणे जो तृष्णार्त आहे त्यांना कितीही सुखे मिळाली तरी ते तृप्त होत नाहीत. या जगात सुखासारखे दुसरे आपत्ती नाही. लोक भ्रमामुळे सुखासक्त होतात. सत्य म्हणजे काय हे समजले आणि असत्याची भीती वाटू लागली तर कोणताही शहाणा मनुष्य स्वतःहून असत्याची इच्छा धरील. समुद्राने वेढलेली पृथ्वी ताब्यात घेतल्यावर राजे लोकांना त्या महासागराची दुसरी बाजूही जिंकण्याची इच्छा होती. सागराला मिळणाऱ्या पाण्याने तो कधीही तृप्त होत नाही. तसंच कितीही सुखे मिळाली तरी मानवजात तृप्त होत नाही. मंदाला आकाशातून सुवर्णमय पर्जन्यवृष्टी लाभली. त्याने सर्व खंड जिंकले व शंकराचे देखील अर्ध राज्य पादाक्रांत केले, तरीही त्याची ऐहिक पदार्थांविषयी आसक्ती कमी झाली नव्हती. इंद्र जेव्हा वृत्राच्या भयाने लपून बसला होता तेव्हा जरी स्वर्गातील देवांच्या राजाचे नहुषाने उपभोग घेताना आणि आपल्या गर्विष्ठपणामुळे जरी त्याने आपली शिबिका मोठमोठ्याने तृष्णेने व्हावयास लावली तरीही तो संतुष्ट झाला नव्हता. इतर उद्देश साध्य करण्यासाठी ज्यांनी आपले जीवन अर्पण केले चिंधा हेच ज्याचे कपडे होते, कंदमुळे, फळे आणि पाणी हेच ज्याचे अन्न होते आणि सर्पाप्रमाणे लाभ आणि मिळालेल्या जटा ज्याने धारण केल्या होत्या अशा ऋष्यमूनींनादेखील त्यांनी जिंकले. त्या त्या सुख नामक शत्रूसाठी कोण प्रयत्न करील? सुखासाठी जे धडपडत आहेत आणि ऐहिक साध्याच्या जे पाठीशी लागले आहेत त्यांचे दुःखाविषयी आत्मसंयमी लोक जेव्हा ऐकतात तेव्हा सुखाचा त्याग करणेच त्यांना योग्य वाटते. सुखप्राप्तीतील यश म्हणजेच सुख माणसावरील विपत्ती समजली पाहिजे, कारण त्याने इच्छिलेली सुखे त्याला मिळाली म्हणजे तो उन्मत्त होतो. उन्मत्तपणामुळे जे करू नये ते तो करतो व जे करावे ते तो करीत नाही आणि अशा रीतीने तो दुखावला गेला म्हणजे त्याचा शेवट अधःपात होतो. कष्ट करून मिळवलेले ठेवलेले तुम्हाला फसवणूक, जिथून आली तिथे परत जाणारी व काही काळापुरती उसनी घेतलेली ही सुखे, या सुखात कोणताही आत्मसंयमी मनुष्य तो जर शहाणा असेल तर रममाण होईल. ज्याचा शोध करून ती प्राप्त करीत असताना तुमच्या वासना भडकतात अशा गवताच्या चुडीप्रमाणे असलेल्या सुखात कोणत्याही आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? जी सुखे दूर भिरकावून दिलेल्या मांसाच्या तुकड्याप्रमाणे आहेत आणि जे राजे लोकांकडून उपभोगली गेल्यामुळे विपत्ती निर्माण करतात अशा सुखात कोणत्याही आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? ज्या सुखाने रममाण होणाऱ्या माणसावर अनेक बाजूंनी संकटे कोसळतात आणि जे वासनांप्रमाणे विनाशकारी आहेत अशा या सुखात कोणत्याही आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? ज्याच्या अंतःकरणाला या सुखांनी चावा घेतला आहे अशा आत्मसंयमी पुरुषांचाही नाश होतो, त्यांना आनंद मिळत नाही. संतापलेल्या क्रूर सर्पाप्रमाणे असलेल्या या सुखामध्ये कोणत्याही आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? हाडं चवचवीत उपाशी मरणाऱ्या कुत्र्याप्रमाणे जरी त्या सुखाचा उपभोग माणसाने घेतला तरी त्याचे समाधान होत नाही. मेलेल्या हाडांच्या सापळ्याप्रमाणे असलेल्या या सुखामध्ये कोणत्याही आत्मसंयमी माणसाला समाधान लाभेल? अशा सुखाच्या आसक्तीमुळे ज्याची बुद्धी आंधळी झाली आहे, जो कपाळकरंटा सुखभोगाच्या आशेचा दरिद्री गुलाम आहे, त्याने या जीवसृष्टीने मृत्यूच दुःख भोगावे हेच योग्य होय.
गाण्यावर लुब्ध होऊन हरिणी स्वतःचा नाश ओढवून घेतात, तेजावर भाळून पतंग अग्नीत झेप घेतात आणि अमिषाला भुलून मासा लोखंडाच्या गळी मिळतो. म्हणून ऐहिक सुखे अंती दुःख निर्माण करतात. सुखे म्हणजे उपभोग असे सर्वसाधारणपणे मानले जाते. कसोटीला लावल्यावर त्यापैकी एकही उपभोगण्याच्या योग्यतेत आहे असे आढळत नाही. सुंदर वस्त्र आणि इतर सुखे म्हणजे पदार्थांची केवळ सोबती होत. दुःखावरील उपाय एवढेच त्यांचे महत्त्व मानले पाहिजे. तहान भागविण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे भूक शमविण्यासाठी अन्न पाहिजे असते. वारा, ऊन आणि पाऊस ह्यांच्या निवाऱ्यासाठी घर हवे असते आणि आपली नग्नता झाकण्यासाठी व थंड वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी कपड्यांची आवश्यकता असते. याचप्रमाणे झोपेची गुंगी घालविण्यासाठी बिछाना असतो, प्रवासासाठी शीण होऊ नये म्हणून वाहन असते, उभे राहण्याचा त्रास कमी करण्यासाठी आसन असते, तसेच शरीराची शुद्धी, आरोग्य आणि शक्ती यांच्यासाठी स्नान हे एक स्थान असते. म्हणून बाह्य वस्तू म्हणजे मानवाच्या दुःख निवारणाची साधने होत. ते आनंदाच्या उपभोगाचे मार्ग नव्हेत. केवळ प्रतिबंधक उपाय म्हणून ज्यांचा उपयोग केला जातो अशा त्या बाह्य वस्तूंपासून आपल्याला आनंदाचा उपभोग मिळतो असे कोणता शहाणा मनुष्य मान्य करील? पित्तप्रकोपाच्या तापाने फणफणण्यामुळे शीतलेच्या उपाययोजनांनी दुःख कमी करण्यात गुंतलेला असताना जो त्या उपाययोजना म्हणजेच आनंदाचा उपभोग असे समजतो तोच सुखांना आनंद हे नाव देतो. ज्या अर्थी सर्व सुखांमध्ये चंचलता आढळून येते त्याअर्थी मी त्यांना आनंद हे नाव देऊ शकत नाही. कारण सुखामागून दुःख येणे हेच मुळी त्याचे वैशिष्ट्य आहे. भरपूर कपडे आणि सुगंधी कोरफड या वस्तू हिवाळ्यात सुखदायक असतात, परंतु उन्हाळ्यात त्रासदायक ठरतात आणि चंद्रकिरण व चंदन उन्हाळ्यात सुखदायक असतात, पण हिवाळ्यात दुःखदायक ठरतात. सर्वांना माहीत असलेले फायदा आणि तोटा ह्या आणि इतर अनेक परस्परविरोधी जोडण्यांचा जगातील प्रत्येक वस्तूशी अविभाज्य संबंध आहे. म्हणून परविरोधी. जगात कोणताही मनुष्य संपूर्ण सुखी आणि किंवा संपूर्ण दुःखी नाही. सुख आणि दुःख ह्यांचे स्वरूप संमिश्र आहे असे जेव्हा मला दिसून येते तेव्हा राजपद आणि गुलामगिरी या दोन्ही गोष्टी एकच आहेत असे मी समजतो. राजा नेहमीच हसत नसतो किंवा गुलाम नेहमीच दुःखात नसतो. राजा होणे म्हणजे अधिक व्यापक अशा जबाबदारी स्वीकारणे होय आणि म्हणून राजाची दुःखे मोठी असतात. कारण राजा हा घुटीसारखा आहे. तो जगातील त्रास सहन करीत असतो. जे राजपद जाण्याची भीती असते आणि ज्याला कपटीपणाचे वर्तन आवडते अशा राजपदावर जर राजाची निष्ठा असेल तर तो राजा दुर्दैवी होय. आणि याउलट जर त्यावर त्याची निष्ठा नसेल तर असल्या भित्र्या राजाला सुख तरी कसे मिळणार? आणि सबंध पृथ्वी जिंकल्यानंतर जर फक्त एकाच शहराचा उपयोग वसतिस्थान म्हणून होऊ शकतो आणि त्यालाही जर फक्त एकच घर हे निवासस्थान होऊ शकते तर मग राजपद म्हणजे केवळ इतरांसाठी केलेले कष्ट नव्हे काय? आणि राजपद स्वीकारल्यावर सुद्धा वस्त्रांच्या एका जोडीपेक्षा अधिक कपड्यांची त्याला आवश्यकता नसते आणि केवळ भूक शमविण्याइतके अन्न त्याला पुरेसे असते. त्याचप्रमाणे फक्त एक बिछाना आणि एक आसन एवढ्याचीच राजाला गरज असते. याखेरीज इतर वस्तू या केवळ अभिमानाने मिरवण्यासाठी असतात. आणि समाधान लाभावे म्हणून जर ते सर्व फलांची अपेक्षा असेल तर राजाशिवायही मी संतुष्ट राहू शकेन. आणि जर माणसाला ह्या जगात एकदाच समाधान लाभले तर मग बाकी सगळ्या गोष्टी अनावश्यक नाहीत का? म्हणून समाधानाचा मंगल मार्ग ज्याला सापडला तो सुखाच्या बाबतीत कधीही फसणार नाही. आपण व्यक्त केलेली मैत्री लक्षात घेऊन मी पुन्हा पुन्हा विचारतो की सुखांना काही किंमत आहे काय? मी गृहत्याग केला तो रागाने नव्हे किंवा शत्रूच्या बाणाने माझा मुकुट छळीस मिळाला म्हणून नव्हे किंवा अधिक उच्च असे हेतू साध्य करून घेण्याची माझी आकांक्षा आहे म्हणून मी आपली सूचना नाकारतो असे नव्हे.
अत्यंत विषारी हे क्रोधविष्ट सर्पाला एकदा सोडून दिल्यावर जो पुन्हा पकडण्याचा प्रयत्न करील किंवा एकदा पेटवलेले गवताचे झुडपे पुन्हा धरण्याचा जो प्रयत्न करेल, असा मनुष्य सुखाचा त्याग एकदा केल्यावर पुन्हा त्याच्या पाठीमागे लागेल. डोळसे असून जो आंधळ्याचा हेवा करील, स्वतंत्र असून बंधनात असलेल्याचा हेवा करील, श्रीमंत असून कंगाल माणसाचा हेवा करील, शहाणा असून वेड्याचा हेवा करील, मी म्हणतो तोच, फक्त तोच मनुष्य ऐहिक सुखाच्या मागे लागलेल्या माणसाचा हेवा करील. माझ्या संपत्तीचा जो भिक्षुवर गुणगान करतो त्याची किवा करण्याचे कारण नाही. त्याला या जगात उत्कृष्ट समाधान लाभते, संपूर्ण शांती मिळते आणि त्याच्या दृष्टीने परलोकातील सर्व दुःख नाहीशी झालेली असतात. परंतु संपत्तिमान असूनही जो लोभिष्ट आहे त्याला ह्या जगात शांततेचे समाधान लाभत तर नाहीच, पण परलोकी मात्र दुःख अनुभवावे लागते. त्याची मात्र किवा केली पाहिजे. आपण जे मला सांगितले ते आपले चरित्र, आपले जीवनमार्ग आणि आपले कुळ यांना शोभेल असे आहे आणि माझा निश्चय पार पाडणे हे देखील माझे चरित्र, माझा जीवनमार्ग आणि माझे कुळ यांना शोभेल असेच आहे. हा आपला दुसऱ्या भागामधला तिसरा भाग संपला आहे आणि हा जरा व्हिडिओ मोठा झाला आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब, कमेंट, शेअर नक्की करा आणि मला सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ बघा. मग मी माझ्या यूट्यूब चॅनलवर माझे सगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहे आणि माझ्या बुकमध्ये मी जे वाचन करते आहे त्याच्यामध्ये काहीतरी चूकभूल झाली असेल तर मला माफ करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. नमो बुद्धाय.